नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी सव्वाण्णवच्या दरम्यान काम आम्ही करत होतो ते अचानक दोन पोत्या कॉन्क्रीट राहिलेलं काम चपायला दोन पोत्या कॉन्क्रीट आत्ताच अचानक मागणं आवाज आला आवाज आल्यावर ते सगळेच पडलं माणसं आमची थोडी उद्या मारली जण आत अडकली त्यांना बाहेर काढलं ह्याच्या पलीकडे आता काय किती सहा जण अडकलेले आणि आता किती जणांना वाचवले सहाच्या सहा सगळी बाहेर काढले असं कोण राहिले नाही अजून कोण नाही राहायला त्याच्यामुळे कशामुळे घटना घडली असेल काय वाटते काही कल्पना नाही जी अडकली होती त्यांची काय प्रकृती कशी आहे गावाखान्यात जाऊन बघायला पाहिजे इथून तर एकाच्या पायाला लागले त्यालाच कमरला पण मार बसला एकाच्या हाताला लागले दोघ पायाला आणि एक जण खाली पडलेला होता तो काय हालत नव्हता हे काम फास्टच आहे किती दिवस चालू आहे किती दिवस चालू आहे काय का कल्पना नाही साधारणतः सायंकाळी साडेनऊच्या आसपास आपली फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम एस पी साहेब आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी, जी टीम आहे सी एफ ओ आहे आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे सर्वजण या ठिकाणी पोहोचले या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशन मध्ये मदत केली एकूण जे काही सात लोक या ठिकाणी होते जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते सात लोक सर्वांना सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं आ, एक अर्ध्या तासामध्ये अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या एक तासापासून अजून कोणी असू शकतं का अशी शंका होती त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि जे सर्व मटेरियल आहे ते जे काढण्यात आलं आता या ठिकाणी कोणीही नाही जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे सात लोक जे होते त्यामधील तीन लोक बाहेरच होते चार लोक जे आपण सीपीआर मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील तीन लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहेत ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत त्यांचं पोस्टमॉर्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनाचे अशी आता जी वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेल मध्ये उद्या घेऊन उद्या, उद्या सर्व कळवलं जाईल थँक्यू